चंदगड तालुक्यातील कालकुंद्री इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर वास्तुशांती आणि अश्वरिंगण सोहळा संपन्न. महाप्रसादास पंचक्रोशीतील हजारो भाविकांची उपस्थिती. दुपारनंतर आलेल्या जोरदार वादळी पावसामुळे भाविकांमध्ये तारांबळ. चंदगड तालुक्यातील कालकुंद्री इथं ग्रामस्थ आणि भाविकांच्या देणगीतून बांधण्यात आलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा वास्तुशांती, कळसारोहण, गोल रिंगण, उभे रिंगण आणि महाप्रसाद असे कार्यक्रम उत्साहात पार पडले. पहिल्या दिवशी श्री विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम यांच्या मूर्ती तसंच कळस मिरवणूक कोवाड येथील ताम्रपर्णी नदीघाट ते कागणी मार्गे कालकुंद्रीपर्यंत हजारो भाविकांच्या उपस्थितीत काढण्यात आली. यावेळी कालकुंद्री येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं पाच किलोमीटर मिरवणूक मार्गावरील हजारो भाविकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. दिनांक नऊ ते अकरा मे दोन हजार चोवीस अशा तीन दिवस चाललेल्या कार्यक्रमाची सांगता अश्वरिंगण आणि महाप्रसादाने झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी होम हवन, पूर्णाहुती आदी धार्मिक कार्यक्रमानंतर श्री जडेसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कळसारोहण सोहळा संपन्न झाला. जडेसिद्धेश्वर स्वामींचं स्वागत श्रीकांत पाटील आणि के के पाटील यांनी केलं. तुळस पूजन, गाभारा चौकट पूजन, कासव घंटा, संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज मूर्ती पूजन शोभा पाटील, संग्राम पाटील, बाबू पाटील, नरसिंह पाटील, महादेव दळवी, गजानन पाटील, एस के मुर्डेकर, विनोद पाटील, एन एम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. विठ्ठल रुक्मिणी मूर्तीपूजन दुबई स्थित उद्योजक ज्योतिबा पाटील यांच्या वतीनं त्यांच्या भगिनी ललिता मुतकेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. तीन दिवस विठ्ठल महाराज फड आणि तेजम महाराज यांचं कीर्तन संपन्न झालं. शेवटच्या दिवशी सकाळी माऊली अश्वरिंगण सोहळा पार पडला. गोल रिंगण शुभारंभ रामराव पाटील, अध्यक्ष कालकुंद्री ग्रामस्थ मंडळ मुंबई आणि सदस्य यांच्या हस्ते, तर उभे रिंगण अरविंद शिंदे, अशोक पाटील, मनोहर पाटील, सुरेश गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. महाप्रसाद पूजन दत्तात्रय खवणेवाडकर, रामदास जोशी यांनी केलं. यावेळी सरपंच छाया जोशी, उपसरपंच संभाजी पाटील, बांधकाम कमिटी अध्यक्ष पद्माकर पाटील आणि सदस्य उपस्थित होते. गावातील विविध गल्ल्या, माहेरवाशनी आणि विविध ग्रुपमार्फत मंदिरासाठी कपाटे, फर्निचर, झुंबर अशा विविध वस्तू तसंच श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीसाठी आभूषणे देण्यात आली. तीन दिवस चाललेल्या या कार्यक्रमाला आमदार राजेश पाटील, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. सर्व कार्यक्रम श्रीपाद अवधूत स्वामी यांच्या अधिपत्याखाली संपन्न झाला. कार्यक्रमाचं पौराहित्य रामलिंग हिरेमठ यांनी केलं. त्यांना जयदेव गणाचारी, राजू पुजारी आदींनी सहकार्य केलं.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री कलमेश्वर भक्त मंडळ कालकुंद्री, पंढरपूरचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी दुपारनंतर आलेल्या जोरदार वादळी वारं आणि पावसामुळे भाविक तसंच व्यावसायिकांची तारांबळ उडाली. छत्रपती शिवाजी स्टेडियमवर घालण्यात आलेल्या मंडपाचेही किरकोळ नुकसान झालं. मोठ्या पावसामुळे माहेरवाशिणी हळदी कुंकू मेळावा, सुगम संगीत, सत्कार समारंभ असे काही कार्यक्रम रद्द करावे लागले.